Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
वस्त्रोद्योग धोरणानुसार हातमाग महिला कामगारांना 15 हजार व पुरुषांना 10 हजार उत्सव भत्ता आणि 200 युनिट मोफत वीज द्या, कॉम्रेड नरसय्या आडम यांची राज्य सरकारकडे मागणी. महाराष्ट्र राज्य सरकारने महाराष्ट्र शासन सहकार पणन आणि वस्त्रोद्योग विभाग शासन निर्णय क्रमांक धोरण 2023 हा शासन निर्णय जाहीर केला असून त्यानुसार गणेश चतुर्थीनिमित्त प्रतिपुरुष विणकर रुपये 10 हजार आणि महिला विणकरांना रुपये 15 हजार उत्सव भत्ता देण्यात येईल असे जाहीर केले आहे. तसेच हातमाग विणकर कुटुंबांना प्रतिमहा 200 युनिटपर्यंत मोफत वीज देण्यात यावे अशी आग्रही मागणी ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे शिष्टमंडळाद्वारे केली आहे. या शिष्टमंडळात कामगार संघटना संयुक्त कृती समितीचे नेते अशोक इंदापुरे, वीरेंद्र पद्मा, बाळकृष्ण मल्याळ, ॲडव्होकेट अनिल वासम, अंबादास कुने, राजू काकी, पांडुरंग काकी, सुरेश मातगुंडी, व्यंकटेश केचीगुंडी, अंबादास मातगुंडी आदी उपस्थित होते.